राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूर दौऱ्यावर असून सकाळी अकरा वाजता त्यांचे सोलापूर विमानतळावर आगमन झाले. यावेळी त्यांनी माजी नगरसेवक भाजपचे युवा नेते देवेंद्र कोठे यांनी निवेदन देऊन सोलापूर महानगरपालिकेच्या कारभाराची तक्रार केली. कोठे यांनी दिलेल्या निवेदनामध्ये म्हटले आहे की सोलापूर महानगरपालिकेत मागील अडीच वर्षांपासून प्रशासकीय कारभार सुरू आहे. अलीकडच्या काळात कामकाजातील ढिसाळपणा वाढत चालल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये आपल्या पक्षाविषयी देखील नाराजीचे सूर उमटत आहेत. तरी महोदयांनी नमूद विषयांच्या बाबतीत गांभीर्याने दखल घेत महापालिकेचा कारभार सुधारणेकामी संबंधितांना आपल्या स्तरावरून आदेश द्यावेत असे निवेदनामध्ये म्हटले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.